नमस्कार शेतकरी बंधू, KRUSHIRAJ MAULI YouTube channel आपलं सरसे स्वागत. मी राजेंद्र काळे. मित्र, आपण याच्या आधीसुद्धा या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कृषी विभागाच्या काही योजना असतील, काही शेतकऱ्यांच्या यशोगाथा असतील, ते आपण शेअर केल्या होत्या. आज एक आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे पोखरा अंतर्गत आपल्या नाशिक जिल्ह्यातील बरेच गावांची निवड झालेली आहे. त्यानिमित्त रामेती नाशिक येथे एक विशेष ट्रेनिंग त्या सर्व कर्मचाऱ्यांचं आयोजन केलेलं आहे. त्याच्या निमित्ताने आपण इथं आज रामेती नाशिकमध्ये आहोत. तर त्याविषयी, या पोखराविषयी, या ट्रेनिंगविषयी हे नक्की काय ट्रेनिंग घेतलं ना शेतकऱ्यापर्यंत त्याला काय पोहोचव याच्याविषयी आपल्या ट्रेनिंगचेच एक अधिकारी आहेत चौधरी साहेब यांनी थोडी याच्याविषयी माहिती द्यावी. चौधरी साहेब.
नमस्कार, मी दीपक चौधरी, कृषी सहाय्यक, अमळनेर, जिल्हा जळगाव. तर या ठिकाणी आम्ही तीन दिवसापासून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत आमचं महाराष्ट्र शासन कृषी विभागाने तीन दिवसाचं हे प्रशिक्षण इथं आयोजित केलेलं आहे. हे प्रशिक्षण आमचं धुळं, जळगाव, नंदुरबार व नाशिक हे चार जिल्हे मिळून आजचं हे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. या प्रशिक्षणामध्ये आमचा तीन दिवसाचा प्रोग्राम आहे. त्या त्यामध्ये पहिल्या दिवशी आम्हाला पाणी फाउंडेशनने आपण गावामध्ये कुठल्या पद्धतीने सॉईल कॉन्झर्वेशनचे पा पाणी अडवा,
पाणी जिरवा.
पाणी जिरवा.
हा पाणी जिरवा या अंतर्गत आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. व आता दुसऱ्या दिवशी हे आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जे गावामध्ये जाऊन आपल्याला सूक्ष्म सूक्ष्म नियोजन करायचं आहे, गावाचा गाव नकाशा तयार करायचा आहे, त्या अंतर्गत आम्ही आता इथं गावाचा नकाशा, सामाजिक अंकेश नकाशासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. तर या बाबतीत या मॅडम आमचे पुढची माहिती द्यावी.
आता मित्र, आता हे गाव नकाशाविषयी नक्की गाव नकाशामध्ये काय काय असावं, गावामध्ये काय काय असावं, मंदिर कुठं, विहीर कुठं, बाकी सगळ्या गोष्टीविषयी चर्चा आपली मॅडम आपल्याला सांगतील. आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी राजश्री अण्णासाहेब हसे, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, सिन्नर. तर आज आम्ही इथे सामाजिक गाव नकाशा केलेला आहे. यात गावाची प्रवेश द्वारापासून सुरुवात केली. गावाचं नाव आहे उज्ज्वल नगर. तर सुरुवातीलाच येथे आठवडे बाजार दाखवलेला आहे. सुरुवातीलाच येथे आठवडे बाजार दाखवला आहे. त्यानंतर इकडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व अंगणवाडी दाखवलेली आहे. तिकडे प्राथमिक आरोग्य केंद्र, त्यानंतर तिथे दोन मंदिर, एक महादेवाचं मंदिर आणि एक मारुती मंदिर आहे गावाच्या सुरुवातीला. नंतर इकडे व्यायामशाळा आहे. इकडे स्मशानभूमी दाखवलेली आहे. त्यानंतर येथे काही कच्ची घरं आहे. इकडे काही कच्ची घरं व इकडं विहीर आहे. इकडे ग्रामपंचायत आहे. त्याचप्रमाणे येथे पाण्याची टाकी व तेथे पक्की घरं दाखवली आहे. सूचीमध्ये सूचीमध्ये हे सर्व दर्शवलेलं आहे.
साधारणतः आपण पाहिलं असेल मित्र की गाव कसं असावं, म्हणजे आदर्श गाव कसं असावं, त्याच्यात स्मशानभूमीपासून तर तुमचं मंदिर, घरं, तुमच्या बाकीच्या गावगावात कुठल्या कच्ची घरं असतील, मंदिर असतील, तुमच्या स्मशानभूमी असेल, ग्रामपंचायत असेल, ज्या ज्या गावामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या गोष्टी पाहिजे हे या नकाशावर तुम्हाला क्लिअर या सर्व विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये जे जे प्रशिक्षक प्रशिक्षणासाठी आले त्या लोकांनी ते केले. महत्त्वाच्या या पोखराचा एक महत्त्वाचा उद्देश आहे की गावात सगळे कामं झाले पाहिजे, बेसिकपासून तर खालपासून तर वरपर्यंत. त्याच्यामध्ये आता प्रत्येक गावामध्ये आता अधिकारी एक प्रतिद प्रतिनिधी स्वरूपात आले आहेत. ते याच्या माध्यमातून पोखराविषयी सगळी कुठल्या कुठल्या योजना म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या एस सीच्या योजना असतील, एस टी असतील, ज्या ज्या काही योजना आहेत त्या पोखराच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये पोहोचायचा प्रयत्न हे सगळे अधिकारी करणार आहेत. म्हणून तुम्ही मी सर्वांना विनंती करतो मित्र, आता एक प्रतिनिधी स्वरूपात या अधिकाऱ्यांनी हे आपल्या पुढं प्रशिक्षण घेतलं, त्यामधून आपल्या गावात ते जाणार आहेत. तर ह्या माध्यमातून आता प्रत्येक गावामध्ये ह्या ज्या ज्या गावांचं सिलेक्शन झालं त्या गावामध्ये एक विशेष ग्राम कमिटीसुद्धा यांनी स्थापन केली की ज्याच्या माध्यमातून हे सर्व अधिकारी कर्मचारी त्या पद्धतीने त्याच्यामध्ये काम करणार आहेत. तर याच्या माध्यमातून नाशिकचा हा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे नाशिकमध्ये, की त्याच्यामध्ये बरेच गावं नाशिक जिल्ह्यातले याच्यामध्ये गावं याच्यात सिलेक्शन झाले, याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पण आता पोखराची एक प्रायमरी एक अधिकाऱ्याला ट्रेनिंग कसं असावं त्यामधून ह्या तीन दिवसाचा रामितीचा हा प्रोजेक्ट आहे, याच्यामध्ये ट्रेनिंग चालू आहे. तर ह्या माध्यमातून आता पोखराच्या माध्यमातून आता या नाशिक जिल्ह्यातील जे जे गाव सिलेक्शन झालेले आहे त्यांचं हळूहळू या दिशेने ते प्रगती होते, त्याचं पूर्ण ते काम याच्यामध्ये पूर्ण करणार आहेत. म्हणून एक विशेष सर्वांना पोखराविषयी माहिती असावी, नक्की पोखराविषयी काय आहे या सगळ्या गोष्टीसाठी आज आपण हा हा KRUSHIRAJ MAULIच्या माध्यमातून तुमच्यापुढे व्हिडिओ व्हिडिओ आम्ही पोहोचत आहोत. तरी जे जे गावाचं सिलेक्शन झालं असेल तर आमचे अधिकारी तर त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेणार आहेत. ते गावातील तुमचे सरपंच असू द्या, ते तो तुमचं सरपंच, तुमची गावची कमिटी असू द्या, जे जे कमिटी असू द्या, गावातील जे प्रतिष्ठित नागरिक असतील, शेतकरी असतील, सर्वांना अशी विनंती, आमच्या अधिकाऱ्यांना शंभर टक्के तुम्ही साथ द्या. आमचे अधिकारी सुद्धा ते कामासाठी तत्पर आहेत, ते तिथं पोखराचं काम शंभर टक्के करणार आहे. तुम्ही अधिकारी आणि तुमचं गाव मिळून जर आपण एकत्र कॉम्बिनेशन केलं तर शंभर टक्के ही योजना सक्सेसफुल असं वाटतं. तर मला वाटतं की ह्या जेवढा आम्हाला तुमच्यापर्यंत पोखरा जे ज्या योजना पोहोचायला पाहिजे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे. नमस्कार.
C I C F.
आता तू बाजूला शेवटी सगळ्या नकाशा घ्या सर, हे नकाशा पूर्ण घ्या सर, आता पूर्ण पूर्ण व्यवस्थित घ्या. हे काढायला पण घ्या आधी, हे विद्यार्थी घ्या, घ्या व्यवस्थित घ्या सगळं पूर्ण. आणि हे सगळे अधिकारी जे आहेत त्यांचे पण घ्या, जे जे अधिकारी आता याच्यातून आलेले आहेत ट्रेनिंगसाठी सर्व.
हो, इकडे येतच नाही.
फोटो गेला.